ठाकरे बंधूंविरोधात आक्रमक पवित्रा घेणाऱ्या गुणरत्न सदावर्तेंच्या कानाखाली मारणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस देण्यात येणार आहे. ठाकरेंचे शिवसैनिक प्रशांत भिसेंनी ही घोषणा केली. महाराष्ट्राबद्दल गरळ ओकणाऱ्याला धडा शिकवण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर ठाकरे बंधूंविरोधात आक्रमक पवित्रा घेणाऱ्या गुणरत्न सदावर्तेंच्या कानाखाली मारणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस त्यांनी जाहीर केलंय. ठाकरेंचे शिवसैनिक प्रशांत भिसेंनी ही घोषणा केली.
महाराष्ट्रीयन आणि मराठी माणूस म्हणून मला आज एक गोष्ट जाहीर करायची मित्रांनो, जो कोणी त्या गुणरत्न सदावर्तेच्या कानाखाली वाजवेल त्याला मी एक लाखांचं बक्षीस जाहीर करतो, कारण हा कुत्रा ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही.